नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो रानात कापूस वेचण्यासाठी. तर आपला कापूस नाही लय फुटला, थोडा थोडाच फुटला आहे. तर आपली गँग पण आलेली आहे कापूस वेचण्यासाठी, बघू शकता तुम्ही. हा गोटू फुसफुसे कुठे आला रे? हाय हाय दिसतंय.
ए, खाऊ नको.
तर आज एवढा कापूस याचाच आहे, मागलं रान दिसतं तेवढं, आणि वर आहे बराच कापूस, तेवढा पण याचायचा आहे.
वरचं नाही यायचं.
हा वरचा नाही याचायचा, एवढाच यायचा तुम्ही.
एवढंच आहे मग, वरचं नाही.
ओके,
यायचं आहे वरचं पण. नाही नाही रे, मला काय माहित नाही तुझं गट्टा.
वरचा लय फुटला ना तसा.
आई म्हणलं की वरचं नाही का पुढच्या बघायचं, आता म्हणले शिरे घालायला लागते म्हणून.
बरं हा, तर आपण आलोच रानात. आता कापूस लागणार. आपण आपली गोणी ठेवली आहे. ओके इथं, ओके इथं गोणी आहे. आता ती गोणी घेणे आणि सरळ आपल्या पाठीला लागणे. आपल्याला लय मोठी गोणी दिलेली आहे आणि आता आपण लागलो पाठीला आपल्या. आपण एक ही करत, ज्याचा सगळ्यात कमी कापूस होईल त्याला सगळ्यांनी 5-5 टोरे हाणायचे बरं का. बरं आहे ना? बघू आता कोणाचा सगळ्यात कमी कापूस होतोय. म्हातारी म्हणली लय मोठा कापूस फुटलाय, थोडा थोडाच कापूस फुटलाय. आणि इकडं तर कापूसच नाही हो, पांढरं तर काय दिसेना हो, उगी तर दिसतंय, पलीकडं तर काहीच नाही. म्हातारी लय शहाणी. मागलं येचून आलोच पुढं, एक पात लावली, आता थोडं राहिलंय. आणि कापूस जिथं जिथं एक सीताफळ झाड दिसलं आणि त्याला सीताफळ दिसलं आणि पिकलेलंच आहे. आम्ही खाणार आहेत आता. आपण वेचलाय सगळा कापूस आता. तर आपली गोणी बघू शकता, भरली आहे फुल, बघू शकता तुम्ही,
काय दोन किलो असणार इकडे, 2 किलो.
फुल भरली आहे. आपण चाललेलो आहेत घरी, तर घरी जाऊन बघायचं आता किती कोणाचा कापूस भरतोय म्हणून. आपण चॅलेंज हे केलं तर बघत कोणाचा जास्त कापूस भरतोय. एका जणाचा कापूस आहे, कापूस बघू शकता एवढा कापूस आहे आणि काटा अजून जागेवर आला सकट नाही, तसंच आहे जाग्यावर काटा आहे, बघू शकता तुम्ही.
माझा नाही.
शिवाय माझा कापूस आणि बघू शकता 1 किलो भरलाय म्हणायचं, 1 किलो आहे. तर आता बघू बाकीच्यांचा किती भरतोय.
3 किलो.
ह्यो या पुरीचा आहे श्रावणी, आणि ह्यो भरलाय 2 किलो, 2 किलो भरलाय ह्यो. ह्यो सारखाच कापूस भरलाय आणि माझा यांच्यापेक्षा थोडा कमी.
माझा
आणि ह्यो गुटूचा कापूस आहे, ह्यो भरलाय 3 किलो.
तुम्हाला.
यांच्यात सगळ्यात कमी माझा कापूस भरलाय.